या मुंबईच्या समुद्राला भरती यायची थांबेल, पण माझ्या दसऱ्या मेळाव्याला येणाऱ्या शिवसैनिकांची भरती थांबली ना तर हा महाराष्ट्र थांबला असं मी समजेन. असं प्रेम त्या सिकंदराला सुद्धा जग जिंकल्यानंतर मिळालं नव्हतं. मला आठवतं, उद्धवची तब्येत खराब झाली आणि मी अलिबागला निघालेल्या राजाला एक फोन केला आणि तसं करताच त्यांनी गाडी वळवली होती. यंदाच्या निवडणुकीत उद्धवने तुला आवाज दिला आणि राजा तू पुन्हा एकदा तुझी गाडी वळवलीस. हे महाराष्ट्रासाठी खूप आशादायी चित्र आहे. आज माझ्या शंभरीचा कार्यक्रम करताय, पण माझ्यासाठी तो शंभर नंबरी सोन्याहून सोन्याचा क्षण होता. तुमचं मनोमिलन पाहून खरंच डोळे पाणावले आणि मला तशी रडायची सवय नाहीये, पण हे सगळं पाहून मान मात्र डोळे ओले केलेत बरं. तुमच्या ऐक्यामध्ये कुणीतरी मिठाचा खडा टाकायला येईल, पण त्याला मात्र दूर ठेवा. आदित्य, अमित, तुम्ही दोघं मुंबईच्या रस्त्यावरती प्रचार करताना पाहून तुमचा हा आजा बराच आनंदी झाला. आणि या गोष्टीसाठी संजय आणि बाळा मी तुमचा निश्चित मनापासून ऋणी राहीन. अरे तुमच्यासारखे निष्ठावान उरलेत कुठे? राजे छत्रपती व्हावेत असं मनापासून सर्व मावळ्यांना वाटत होतं, सुभेदार, किल्लेदार, सरदारांना वाटत होतं, पण आता तसं उरलंय कुठे? इथं प्रत्येक शिपायाला सुद्धा छत्रपती होण्याची इच्छा आहे. मग स्वराज्य कसं काय स्थापन करणार? कसं काय स्थापन करणार? निष्ठा विकल्या गेल्या आहेत, मतदानाच्या प्रक्रियेचा बाजार झालेला आहे आणि विकासाचं पोरग जन्माला घालायचं म्हणून कोणी कुणाच्याही सूज जमून त्याच्यासोबत संसार मांडायला तयार आहे. मायबाप जनतेला यांना कधीतरीच उत्तर द्यावं लागेल. सध्या इथे दिवस बरे जात आहेत, माचा सहवास लाभतोय, रोज नवलकर, दत्ताजी आणि आनंदापासून सर्वजण डोळ्यासमोर राहत आहेत. पण मराठी माणसाच्या अन्यायासाठी काढलेली ही संघटना नेमकी आपल्याला तगून ठेवायची याच्यावरती आपल्याला काम नक्कीच करावं लागेल. जेव्हा केव्हा मी आवाज देईन तेव्हा समोर बसलेले माझे शिवसैनिक एकतर स्वतःचं डोकं फोडून घेतील, नाहीतर समोरच्याचं डोकं फोडायला कमी करणार नाही, त्याचा मला विश्वास आहे. अर्थात आता ही गोष्ट करण्याचे दिवस राहिलेले नाहीत, पण चर्चांमधून कोणीतरी सांगितलं की ही निवडणूक ठाकरे स्वतःचा आवाज शिल्लक राहावा म्हणून लढतायत. अरे ठाकरेंचा आवाज उठणार, या महाराष्ट्रावर जर कोणी चाल करून येणार तर या महाराष्ट्रात सर्वात पहिलं ठाकरेच बोलणार. लक्षात ठेवा शिवसैनिकांनो, शिवसेना हा महाराष्ट्राच्या माथ्यावरचा मळवट आहे आणि तो जर कोणी पुसायला आला तर त्याचं रक्षण करणं हे तुमचं काम आहे आणि त्यासाठी तुमच्या कपाळावर असलेलं निष्ठावंताचं कुंकू हे कधीच पुसायला देऊ नका.
प्रत्येक मुंबईचा घास घेणाऱ्या भस्मासुराला अडवणं यासाठी सैनिक म्हणून पुढे राहा. माझ्या समाधीवरती मशाल लावली आहेत ना, ती मशाल आता आपलं निवडणुकीचं चिन्ह आहे आणि म्हणूनच ती मशाल जी आहे त्या मशालीशी प्रामाणिक राहा, मराठी माणसाशी प्रामाणिक राहा, शिवसैनिक म्हणून शिवसेनेशी प्रामाणिक राहा. माझे सदैव तुम्हाला आशीर्वाद आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्या वेळेला आपल्या सर्वांच्या ओठावरती बाळासाहेबांचं नाव असतं तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की आजही गुरुपौर्णिमेला आपली गर्दी होते, आजही बाळासाहेबांच्या जयंतीला हे सभागार भरून वाहतं. कशासाठी? त्यावेळेला मन म्हणतं, गंध सोन चाफ्याचा अजूनही मनात आहे, गंध सोन चाफ्याचा अजूनही मनात आहे, हाती दिलात भगवा माझ्या उरात आहे. गंध सोन चाफ्याचा अजूनही मनात आहे, हाती दिलात भगवा माझ्या मनात आहे, भरकटल्या लेकराला वाट दाखवाया, साहेब परत या, साहेब परत या, साहेब.